तीन समांतर रेषा व त्यांच्या छेदिका यांचा गुणधर्म काय आहे ते आता आपण बघूया. तर बघा, इथे तुम्हाला आकृती दिसत असेल. ओके, तर या आकृतीमध्ये बघा आपल्याला एल आणि एम या काय आहे तर दोन छेदिका दिसतात. AB, PQ आणि MN या काय आहे तर तीन समांतर रेषा आहेत. तर आता आपल्याला हा गुणधर्म काय सांगतो तर आपण बघूया. जर रेषा AB समांतर रेषा PQ समांतर रेषा MN असेल आणि रेषा L व रेषा M या छेदिका, या ज्या दोन छेदिका आहेत ते यांना म्हणजे या रेषेंना अनुक्रमे APM व BQN या बिंदूमध्ये जर छेदत असतील तर आणि तरच AP छेद PM म्हणजे इथं बघा AP छेद PM हे गुणोत्तर मिळतं आणि हे गुणोत्तर बरोबर काय आहे BQ छेद QN, BQ छेद QN हे आपल्याला मिळतं. आणि यालाच आपण काय म्हणतो तर तीन समांतर रेषा व त्यांच्या छेदिका यांचा गुणधर्म. आता हा गुणधर्म खूप महत्त्वाचा आहे. या गुणधर्मावरती भरपूर प्रश्न बोर्डाने विचारलेले आहेत, त्याच्यामुळे हा गुणधर्म प्रत्येकाने लक्षात ठेवायचा आहे. तुमच्या दहावीच्या बोर्डासाठी हा गुणधर्म अत्यंत महत्त्वाचा आहे. याच्याशी रिलेटेड सर्व संच 1.2 आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड करण्यात आलेला आहे आणि त्याची लिंक तुम्हाला मी या शॉर्ट्सच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि आपल्या AADIRAJ CLASSESला सबस्क्राईब करायला विसरू नका.